साडेबारा पावणे एकच्या दरम्यान आमचे बंधू कामावरनं टपरीवर आले, तर अ, आमची वहिनी त्यांना डबा घेऊन गेली होती खायला आणि दोन मुली घरी होत्या. मग ते दोघं नवरा बायकोनी त्यांनी टपरीमध्ये जेवण वगैरे केलंय. मग वहिनी आमची घरी आली. घरी आल्यानंतर त्यांनी बघितलं की दोन्ही मुली घरात नाहीये, तर त्यांना वाटलं की अ, मुली घरात नाहीये, तर त्यांना वाटलं ते म्हणजे खेळायला गेले असतील. खेळायला गेले असतील तर त्यांनी काय केलं, एक एक ते दीड तास त्यांनी वेटिंग केलाय, मुली काय आल्या नाही. मग त्यांनी आमच्या बंधूला सांगितलं, मग त्यांनी तेव्हापासून शोध घ्यायचं चालू केलंय. मग आमच्या नातेवाईकांना त्यांनी सगळ्यांना फोन केला. फोन केल्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी शोध लावला. शोध लावल्यानंतर तरी आम्हाला काही सापडलं नाही. आम्ही रात्री काल संध्याकाळी सहा वाजता आम्ही पोलीस स्टेशनला होतो, खेड आपल्या खेड Rajgurunagar पोलीस स्टेशनला. खेड Rajgurunagar पोलीस स्टेशनला गेलो, तिथे क- तक्रार दिली. तिकडचे पोलीस आले, तिथे शोध घेतला. परत आम्ही तिकडे गेलो. मग रात्री साडे अकरा वाजता रात्री परत पोलीस इथं आले. एक आमचे चुलत सासरे होते, त्यांना ते वर घे- वर घेऊन गेले. मग वर काय गादी आथरलेली होती, वर गादी आथरलेली होती, बिड्या सिगरेट पेलेले होते, गांजा बिंजा सगळं काय पेलेले होते. मग अ, एका पोलिसने हवालदारांनी काय केलं, ते आतमध्ये गेले. मग पाण्याची टाकीमध्ये दोन्ही पोरी टाकलेल्या होत्या. मग आमच्या सासऱ्यांना पोलिसांनी खाली हाकलून दिलं. मग त्यांनी ॲम्ब्युलन्स बोलवले, ॲम्ब्युलन्समध्ये दोन्ही मुलींना टाकल्या. मग तरी पण आमच्या जीवाला खूप मोठा धक्का लागलाय. आम्हाला वाटतं की आम्ही असं काहीतरी करून घ्यावं नाही का समोरच्या व्यक्तीचं, पण आम्ही असं काय केलं नाही. आम्हाला तुमचं सहकार्य पाहिजे, का की आपल्या Maharashtra मध्ये असे खूप मुली आहे, त्यांनी आपण सगळ्यांनी एकी करून असं काहीतरी न्याय मिळवून घ्यावा आणि समोरच्या व्यक्तींना सगळ्यांसमोर, आपलं सगळ्या Maharashtra समोर अशी विनंती आहे माझी की अशी सजा द्यायला पाहिजे की परत असे Maharashtra मधल्या मुली संग असं काही दुर्घटना व्हायला नको.